बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाण्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाकडून अंदाज वर्तवण्यात येतोय. राज्यात पावसाची शक्यता आहे. मुंबईसह ठाण्याला सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय, तर कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातही सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेले आहेत. तर डॅरिल, जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली, काय अधिकची माहिती?
नीलम, आपण पाहिलं तर मुंबईसह परिसराला झोडपून काढलेल्या पावसाने जरी विश्रांती घेतली असली तरी देखील मुंबईसह महाराष्ट्रात पुन्हा एकदा तो जोर पकडणार असल्याची असा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. आज एक ऑगस्ट रोजी रायगड, पुणे, कोल्हापूर, सातारा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर मुंबई आणि ठाणे ठाणे जिल्ह्यांना येलो अलर्ट जो आहे तो जारी करण्यात आला आहे. येत्या चार दिवसात एक ऑगस्ट ते चार ऑगस्ट दरम्यान मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता देखील हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. नीलम.
डॅरिल, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.